आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी प्रथमतः अभिवादन करतो. धर्मवीर संभाजी महाराजांच्याही स्मृतीला अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो आणि आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मी मानवंदना अर्पित करतो. आणि आज आपल्या सर्वांचं दैवत मरगंगा देवीच्या आशीर्वादानं आज महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या वतीने कुकडी पाटबंधारे प्रकल्प आपल्या या अहिल्यानगरच्या कालव्याच्या दुरुस्तीचा कार्यक्रम जो महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम अंतर्गत आपण घेतलेला आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज उपस्थित आपले ज्येष्ठ नेते माजी मंत्री माननीय बबनरावजी दादा पाचपुते साहेब, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय काशीनाथजी दाते सर, आमचे मित्र आणि शिवनेरीचे गडाचे रक्षक म्हटलं पाहिजे ते माननीय शरददादा सोनवणे साहेब, या सगळ्या प्रकल्पाच्या करता खासदार असल्यापासून या कामाचा पाठपुरावा करणारे डॉक्टर सुजय विखे पाटील, माननीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोकराव सावंत, भारतीय जनता पक्षाचे राहुलजी शिंदे, त्याचप्रमाणे पक्षाचे पदाधिकारी विश्वनाथ दादा कोरडे, माननीय विजयराव आवटी, सचिनजी वराळ, गणेश शेळके, राजाराम एरंडे, सौ अश्विनीताई थोरात, सौ सोनालीताई चालके, पंकजी कारखिले, दत्ताजी वारे, त्यांचा नामोल्लेख राहिला राहील माझ्याकडून, ते आपण कृपया मला क्षमा करा. आणि आमच्या विभागाचे मुख्य अभियंता मान्य चोपडे साहेब, अधीक्षक अभियंता मान्य अलका अहिरराव, कार्यकारी अभियंता श्री तानोर, सर्व जलसंपदा विभागाचे अधिकारी, पंचायत समितीचे माजी सदस्य दिनेश दादा बाबर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र, आज महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या वतीने कुकडी प्रकल्पाच्या किलोमीटर 1 ते 7 या ज्या कार्यक्रमाचा या ठिकाणी शुभारंभ, या कामाचा शुभारंभ होतोय, जो महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत त्याचा आपण समावेश केलेला आहे. तर अनेक दिवसाचं खरं जे स्वप्न आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलं होतं की सातत्यानं या अहिल्यानगर जिल्ह्यावर जो अन्याय होत होता, इतक्या वर्ष अनेक पुढाऱ्यांनी या तालुक्याचं नेतृत्व केलं, अनेक वर्ष या जिल्ह्यातले पुढारी पुण्याच्या मागे फिरत राहिले. पुणे जिल्ह्यातून पाणी आपल्या कुकडीला येऊन द्यायचे नाही अशी भूमिका काही लोकांनी घेतली. ज्यांच्या ताब्यात अनेक वर्ष सत्ता होती ते आपल्या जाणत्या राजाला कधी असं वाटलं नाही की 82 सालापासून हा कालवा झाला तो 1800 1400, 1800 1400वर आला, 1400 आता 1200 येणार आहे, पण आता या जिल्ह्यात भागाला आपण पाणी दिलं पाहिजे. आपण एकाकी लढा, आपण आपली या ठिकाणी आपला संघर्ष सुरू राहिला. मागच्या निवडणुकीला त्यावेळी मी हाच प्रयत्न करत होतो की हा सगळा जिल्हा आपला जो आहे अहिल्यानगर, हा सगळ्या पाण्याच्या प्रश्नावरच्या निमित्तानं एकटवला पाहिजे. ज्यांनी आपल्याला अन्याय केला त्यांच्या मागे आपण धावत बसतोय आणि आजही तुमचा तालुका धावत चाललाय. कारण पाण्याच्या शिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. पाणी असेल तरच प्रगती होईल. आणि वर्षानुवर्ष पाण्याच्या प्रश्नावर आपल्या जिल्ह्यावर अन्याय करणाऱ्या मंडळींना मला वाटतं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक आपण चोख असं उत्तर दिलेलं आहे असं मला म्हणायला हरकत नाही. आमचे शरदराव सोनवणेंचा अपवाद करून कुकडीला पाण्याची परवा पाणी कालव्याला पाणी देताना पूर्वी काय विरोध व्हायचा, पण शरदराव मला म्हटले, साहेब तुम्ही चिंता करू नका, माझा पूर्ण पाठिंबा आहे, तुम्ही कालव्याच्या या ठिकाणी कामाला सुरुवात करा.
पण अनेक वर्ष पाण्यासाठी आपण अविरतपणे प्रयत्न करत होतो. आता संघर्ष करण्यापेक्षा या देशाचे लाडके प्रधानमंत्री, विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, कणखर असे आपले गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या जलसंपदा खात्याची आता जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे, आता संघर्ष करण्यापेक्षा थेट काम करून दाखवायचं असा आता आपण निर्धार केलेला आहे. आणि विशेष करून आपले उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, या सगळ्यांचं पाठबळ या सगळ्या कामाला आपल्याला मिळतंय. आता आपण चित्रफीत पाहत होतो, काय अवस्था कुकडी कालव्याची, 82 साली या कालवा झाला, आता सिमेंट कॉन्क्रीट वाहून गेले, 40% पाण्याचा झिरपा आहे, 40%. कधी लोकांना टेलच्या लोकांना पाणी द्यायला 18 क्युसेकचा कालवा आहे आपला, तो फक्त 1300 क्युसेकची मात. हे पुणे जिल्ह्यातून पाणी सुरू होतं, तिथंच 500 क्युसेकचं पाणी कमी आहे आपल्याला. पिंपळगाव जोगेची तीच परिस्थिती आहे, 57 का 75 किलोमीटर पर्यंत पाणी येत आहे, पुढे पाणीच जायला तयार नाही. त्या कामाला आता आपण मंजुरी दिली. पारनेर तालुक्याच्या उद्याच्या सगळ्या कामासाठी तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भविष्याकरता ही जबाबदारी माळगंगा देवीने आता माझ्यावर सोपवलेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. 14 1800 1900 क्युसेकचा कालवा जर 1300 चालत असेल, काय लोकांनी काय कोणाकडे पाहायचं असेल? म्हणून म्हटलं चित्रफीत पाहिलं आपण आता. काय नाही, यापूर्वीच्या काळामध्ये असं काही घडलं नाही. अनेक वेळा जाणते राजे आपल्या तालुक्यात येऊन गेले, का नाही त्यांना असं वाटलं की पारनेर तालुक्याच्या दुष्काळी भागाला आम्ही कालव्याला पैसे द्यावे म्हणून. मी आता तुलनात्मक माहिती आता तक्ता तयार करायला सांगितलं अधिकाऱ्यांना की पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या कालव्यांचं किंवा अन्य कालव्यांसाठी मिळणारा जो निधी आहे ती काही त्यांच्या विरोधामध्ये नाही आहे, पण फक्त भाषण करायची अहिल्यानगरमध्ये येऊ जिल्हा दुष्काळमुक्त झाला पाहिजे म्हणून लोकांसमोर वर्गणा करायचं, मात्र ज्यावेळी निधी द्यायची वेळ येते त्यावेळी मात्र हे कुकडीचं विदारक चित्र तुम्हाला आज पाहायला मिळतंय. ही गोष्ट बरी झाली की तुम्हाला आता हे तुम्ही साक्षीदार आहे.
इथं शेतकऱ्यांना पाणी देऊनच विकास होणार आहे, रेड बुल पिऊन नाही होणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. आणि मग आता हे काम आपण सुरू केलेलं आहे. जवळजवळ साधारण मी आता माहिती घेत होतो, 449 किलोमीटरच्या कामासाठी आपण जवळजवळ आता 200 400 साधारण 450 कोटी रुपयापर्यंत मंजूर केले. एकूण आता 82 कोटी निविदा निघाल्या, आणखीन 250 कोटीच्या निविदा निघणार आहेत आणि सुरुवातीला काही निविदा निघालेल्या आहेत. आणखीन आपल्या कुकडीच्या कालव्यांना साधारण 500 ते 600 कोटी रुपये लागणार आहे. सगळ्या चाऱ्या जवळजवळ आपल्या एकूण चाऱ्याची लांबी मारतो 708 किलोमीटर चाऱ्याची लांबी आहे, त्या दुरुस्त करावं लागणार आहे. काही ठिकाणी मीडियम करावं लागणार आहे. आज 1.5 लाख हेक्टरचा कमांड असणारा हा जो कालवा आहे, याला जर वेळीच आपण दुरुस्ती केली नाही तर मग शेवटी काय पाण्यासाठी संघर्ष, खालच्या लोकांनी वर मोर्चे काढायचे, वरच्या लोकांनी खाली मोर्चे काढायचे. दुर्दैवानं आपल्या तालुक्याची कामधेनू जी आदरणीय खासदार साहेबांनी सुरू केली होती, त्या पारनेर कारखान्याची तर वाट लागली आहे. तर सगळ्यांनी आदरणीय खासदार साहेबांना शिवायच्या लाखोने वाहिल्या, ज्यांनी शिवायच्या लाखोने वाहिल्या त्यांनी कारखाना विकून टाकला. कारखाना विकायची वेळ आणली कोणी? कोणी आणली? विखे पाटलांनी आणली. कारखान्याची विक्री कोणी केली? विखे पाटलांनी केली. हे पारनेर कारखाना आपल्या तालुक्याचा एक मानबिंदू होता, आज तो पूर्ण लयाला गेला, कारखाना विकला गेला, कामगार देश धडायला लागले. याला जबाबदार कोण आहे? केव्हा तरी आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की नाही? असे मुंबई कारखाने चालतात का? पण गेला कारखाना गेला. म्हणजे त्यावेळी मला आठवतं बाळासाहेब भगत, नंदकुमार झावरे या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन अनेक त्यावेळी मला वाटतं जुने धोंडीभाऊ बरेच मंडळी त्या काळात होती.
अतिशय आधुनिक असा प्रकल्प त्यावेळी आदरणीय खासदार साहेबांनी सुरू केला पाण्याचा. एक काळ दुष्काळ पडला तर सगळ्या प्रवरेचे 200 ट्रॅक्टर होते तालुका नांगरायला, बरोबर आहे की नाही? हो नाही काहीतरी म्हणून.
हा, दिले ना हो. आम्ही आहे ना साक्षीदार. दिले दिले, बरोबर आहे. आम्ही होतो.
मग हे सगळे जे आपण काय तुम्हाला मी आठवण करून देतो, कारण आपल्याला चालत्या गाडीत बसण्याची काही लोकांना, सगळ्यांनी काही न सवय लागली. ज्यांनी आपल्या तालुक्याची रास केली, तालुक्याचं वाटोळं केलं, कारखाने विकले गेले, या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपल्याला पुनर्वैभव या तालुक्याला निर्माण करायचा आहे. हा तालुक्याचा जो कारखाना आहे तो तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या मालकीचाच राहिला पाहिजे, ही त्या पाठीमागची माझी भूमिका आहे. ते कामगार मला भेटले त्यावेळी त्यांची विक्री थांबवली आपण. हा कामगार आहे का कोणी? बरोबर आहे का? की आपण विक्री थांबवली, जमिनीची विक्री थांबवली, कोर्टात केस चालू आहे, पुढे तुमच्या तालुक्याचे पुढारी दिसत पुढे कारखाना पडण्यासाठी. कारण कारखान्यात लक्ष घालून काय मिळणार आहे? न भंगार मिळणार आहे, न खडी विकली जाणार आहे. ते काय MIDC कंट्रोलसारखं काही कारखाना काही मिळणार आहे तुम्हाला? गेला शेतकऱ्याचा कारखाना वाऱ्यावर गेला. म्हणजे मला याचं आश्चर्य वाटलं की एवढं फार निकाल लागला तरी लोकसभेला मी आता आकडेवारी पाहत होतो की निबंधनामध्ये तयार झाला पण मागे तरी त्या 100 कोटीचे कामं करा कालव्याचे. आम्ही थांबलो का? मनात काही ठेवलं नाही. तर मळगंगा तरी साक्षर करून सांगतो, जरी मतदान कमी झालं तरी 100% या भागातल्या सिंचनाचं काम आम्ही पूर्ण करणार आहोत. कारण हे काम मनोभावे करावं लागतं. या तालुक्याच्या प्रती असणारी खासदार, आदरणीय खासदार साहेबांची भावना की अजूनही चिरंतन त्या स्मृती आमच्या समोर आहेत. प्रत्येक गावातला माणूस ते ओळखत होते. काळ काळ बदलला, परिस्थिती बदलली. आता फक्त जो रेड बुल करतो त्यालाच ओळखतो आपण, अशी परिस्थिती तयार झाली. मी तर विचार करतो, कारखान्याच्या जागेवर, सहकारी कारखान्याच्या जागेवर तुम्ही काम करायचं ना, रेडबुलचा कारखाना काढा ना.
पण मुद्दा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आज पारनेर तालुक्याच्या या सगळ्या कामामध्ये हे पुढच्या अजून काही महिन्यामध्ये किती महिन्यात आपण काम पूर्ण करणार आहोत? चोपडे काय वाटतं? नाही, 2 वर्ष काय फार काळ होईल. आमचे अधिकारी म्हणतात 1.5-2 वर्ष लागतील, त्यांच्या 2 वर्षांच्या हिशोबाने लागतील. तर हे काम लवकर पूर्ण केलं पाहिजे आपल्याला. अनेक वर्षाच्या लोकांच्या उपेक्षा आहेत, पाणी मिळत नाही. एक आव्हान म्हणून आपण स्वीकार. आमच्या जलसंपदा अधिकाऱ्यांना माझ्या निमित्तानं सूचना आहे, 2 वर्ष नको आहे, वर्षभरामध्ये आपलं काम पूर्ण करता आलं पाहिजे. असं काम करू नका. वर्ष 1.5 वर्षामध्ये, वर्ष सव्वा वर्षात काम झालं पाहिजे. भले तुम्हाला मी रेड बुलची व्यवस्था करू, पण काम पूर्ण करा. आणि म्हणून या संपूर्ण एकूण पारनेर तालुक्याचा जर विचार केला, आज तालुका निम्मा दुष्काळी आहे. आज जर काही पट्टा सोडला कोपरी तर पाणी कुठे आहे? मी आणि मला आठवतं, मी सुरुवातीला 97-98 साली त्यावेळी विचार केला तर या भागामध्ये काही लिफ्ट करून देऊ आपण. 100 कोटीच्या त्यावेळी पण खर्च होता. नंतर तालुक्यात दुसरे आमदार झाले, त्यांना लिफ्ट गेलं आणि फार सगळे निकाल लावून गेला तालुक्यात. सत्तेची पदं पाहिजे कशा करता? कशा सत्तेची पदं पाहिजे? जर या तालुक्याच्या दुष्काळी भागाच्या लोकांना 35 वर्ष पाण्यासाठी वाट पाहावं लागते दुष्काळी भागातल्या लोकांना. आणि म्हणून आपल्याला सांगायला आनंद होतो मला की मी ज्यावेळी सुरुवातीला कामाला सुरुवात केली तर त्यामध्ये आपल्या ज्या 6 उपसा सिंचन योजना आहे, पुणेवाडी योजना 7 गावाची, जातेगाव योजना 12 गावांची, रायगड सिद्धी योजना 10 गावांची, कानूर पठार योजना 18 गावांची, मांडवी आणि वनकोटे प्रत्येकी एक गावाची, अशा साधारण 24,000 हेक्टरला पाणी देण्यासाठी 49 गावांना 6 उपसा सिंचन योजना आज आपण मंजूर केलेल्या आहे. त्याला जवळजवळ 2 कोटी रुपये सर्वेक्षणाला देऊन टाकल्या, ताबडतोब सर्वेक्षण पूर्ण करून. आणि या सगळ्या योजना या वर्षभरामध्ये मित्र आपण कृष्णा खोऱ्याच्या वतीने आपण ते काम सुरू करू आणि ते काम पूर्ण करू, हे मी आपल्याला खात्री देतो.
किती वर्ष लोकांनी वाट पाहिजे? आहे कोणाला माहिती आहे योजना? 6 योजना कुठे आहेत? किती योजना आहेत? 1, 2, 3, 4, 6 योजना आहेत. 49 गाव आहेत. पूर्ण दुष्काळी तालुक्यात दुष्काळी गाव राहील. एका बाजूला जिथं कालव्याचं पाणी येतं तिथं गळती भरपूर आहे. म्हणजे कालवे 72ला मला वाटतं कालवे झाले, बरोबर ना? हा, 75ला कालवे झाले. तुमच्याकडे पाणी 82ला आलं.
आणि 82.
कालव्याचे बांधकाम सुरू झाले 1975ला, पूर्ण झालं अष्टमी पूर्ण झालं 82 काहीतरी, बरोबर ना? 450 कोटी रुपये आता आपण या कामासाठी आश्रय करण्याकरता मंजूर केले. काय अवस्था आहे त्या कालव्याची? काय लोकांनी पाणी घ्यायचं, कुठं पाणी घ्यायचं? आणि मग आता लिफ्टचं काम आपण करतो. तुमच्या या सगळ्या तालुक्यातले जे 2-3 केटीवर आहेत, पाडण्याच्या मुळेवरच्या केटीवर आहे, त्या सगळ्या 2 केटीवरचं रूपांतर आपण बॅरेजमध्ये करतो. तो आपण निर्णय केला की मुळाकाठच्या लोकांना पाणी मिळतो जाऊन. कारण शेवटी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जर आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणायचं असेल तर पाणी सोडून काही नाही. पिंपळगाव जोगे सुद्धा तीच परिस्थिती. किती किलोमीटर? 57 ना? 57 किलोमीटरपर्यंत पाणी जात होतं, पुढे पाणीच जात नव्हतं. गळती गळतीच होती. अच्छा, तुमच्या तालुक्याची काय काय गळती म्हणजे मला प्रश्न निर्माण झालेला आहे. मी आमच्या ते आता बॉडीगार्ड सांगतो, ते सगळं रेड बुलचा आपल्याकडे टाकून द्या म्हणजे बरोबर होईल. तर आता झिंग चढल्याशिवाय काम होत नाही असं माझं मत आहे. आता तरी ती झिंग जी आहे आलेली चढलेली आहे ती तरी आता तुम्ही उतरवणार की नाही? हो का नाही?
उतरवणार.
हात वरून सांगा बरं, उतरून टाकायचं येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही प्रत्येक झिंग उतरवण्याची संकल्प करा, तुम्हाला एक एक रेड बुल मोफत देऊ टाकतो तुम्हाला.
बाबू.
हे काम तुम्हाला या निवडणुकीत करायचं आहे. नाही तर चाललं पाणी 500 कोटी आले, कालवाचं अस्थिरीकरण चाललंय, दुष्काळी भागाच्या 6 लिफ्ट होत आहेत, कारखान्याचं कल्याण होत आहे, कारखाना आपण नव्यानं परत पुनर्जीवन करतोय, कामगारांना नवीन कामगारांचे प्रश्न सोडवतोय, शेतकऱ्यांचा मालकीचा कारखाना राहिला पाहिजे म्हणून प्रयत्न करतोय.
पण मी बाळगंगा देवीच्या साक्षीने सांगतो तुम्हाला, मी जे तुम्हाला मी आता सांगितलं ते 100% पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्ही आता जे हातवर केलं ना, ती जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे, हे मला या निमित्त आपल्या सगळ्यांना विनंती करायची. इकडे आमच्यासमोर हातवर करायचे, नंतर त्याचे पायावर करू. हा? काय म्हणले? कांद्याचं, कांद्याचं ना, गांजाचं का कांद्याचं? कोण कांद्याचा प्रश्न सोडत आहे ना आपल्याला. शेतकऱ्यांची अडचणी आहे, कांद्याचा प्रश्न सुटला पाहिजे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, मी काय नाकारत नाही. 10-10 वर्ष केंद्रामध्ये कृषी मंत्री राहिले, नाही सुटलं शेतकऱ्याचा कांद्याचा प्रश्न सोडवायला. हा काय रेड बुल म्हणाले का तुम्ही? सभेत बोलल्याशिवाय काही करमत नाही मला वाटतं. हा, सभेत बोललंच पाहिजे. काही लोकांचा तर स्थायी स्वभाव झालेला आहे. हरकत नाही, बोला बोला, हरकत नाही. कोणाचा उक्त घेऊन आला तुम्ही बोला, त्याला हरकत नाही. म्हणजे हा जरा धंदा बंद केला पाहिजे सभेत बोलण्याचा. पुढे बोला ना, तुम्हाला काय बोलायचं, बसून बोलण्यापेक्षा पुढे बोला, मी ऐकतो ना तुमचं. हा
त्याला घ्या ना पुढे घ्या. अरे पुढे घ्या त्याला.
हा बरं ठीक आहे, जाऊ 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 जाऊ, आता सभा संपणार ऐकून तुम्हाला वेळ तो 5 मिनिटं वेळ देतो. जाऊ द्या, बिचारा भावना आहे, कांद्याचा प्रश्न सुटला पाहिजे त्यांचं म्हणणं बरोबर ना? हा,
सगळा कांदा निघून गेला आता.
कांद्याचा प्रश्न सुटला पाहिजे तीच त्याची भावना आहे ना? अरे हो का नाही म्हणून ते सांगतो मी, त्यांच्या भावनेशी मी सहमत आहे पूर्णपणे. तुम्हाला पाठिंबा आहे तुमच्या मागणीला. म्हणून मुद्दा मी सांगत होतो की ह्या सगळ्या पाण्याचा प्रश्न सोडवताना या भागाच्या एकूण सिंचनाच्या व्यवस्थाची पूर्तता करताना जेवढं करणं शक्य आहे ते आपण निश्चितपणे करू. मध्यंतरी पडलेल्या अतिवृष्टी आणि गारपीटमुळं मोठं नुकसान शेतकऱ्यांचे आपलं झालं. ढगफुटी झाली, जमिनी वाहून गेल्या, जमिनी खरडून गेल्या. आज आपल्या जिल्ह्याला फक्त महायुती सरकारनं जवळजवळ 1800 कोटी रुपये त्या ठिकाणी अनुदान मंजूर केलं आणि आपल्या तालुक्यातील 52,708 शेतकऱ्यांना पारनेर तालुक्यामध्ये 44 कोटी रुपये आपण मंजूर केले. काही लोकांच्या खात्यात पैसे पडले, 44.
पुढे सरकार शेतकऱ्याच्या विरुद्ध सरकारची भूमिकाच नाही आहे. प्रत्येक प्रसंगाला शेतकऱ्याच्या मागे उभं राहायची भूमिका सरकारची राहिली आहे. एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, कांद्याचे भाव पडले, आपण त्यावेळी त्या ठिकाणी आपण अनुदान दिलं. आजही कांद्याचे भाव पडले असतील, निश्चितपणे शेतकऱ्याच्या कांद्याला चांगले पैसे मिळाले पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. काही आपण चांगल्या पद्धतीने त्यासाठी काही निर्णय करू आपण. अडचण काही नाही, शेवटी सरकार शेतकऱ्यांच्या प्रती आहे. आमच्या रक्तामध्ये शेतकऱ्यांचा, आमच्या रक्ताचा डीएनए शेतकऱ्यांचा आहे. आणि म्हणून माझी मित्र आपल्या विनंती आहे, आता अधिकचा वेळ घेत नाही. ज्यावेळी प्रत्यक्ष त्या लिफ्ट इरिगेशनचा सर्वे पूर्ण होईल, तर भूमिपूजन ज्यावेळी होईल त्यावेळी खरं मी मानेल की आपण आता आपल्या स्वप्नपूर्तीकडे वाटचाल करतोय. 2 वर्षामध्ये हे सर्व शेत पूर्ण करून आपल्याला सगळ्या लिफ्ट पूर्ण करून दाखवायचे आहे, हे माझ्या या ठिकाणी अंतिम ध्येय आहे. निंबोलीच्या बाबतीमध्ये या भागाच्या संपूर्ण पारनेर तालुक्यातल्या 1 ते 7 किलोमीटर पर्यंत कालव्याचं काम आता अस्थिर करण्याचं काम आपण लवकर पूर्ण करू, त्याला काय अडचण नाही. फक्त एकच माझी विनंती आहे की कंत्राटदार, ठेकेदार, हे जे ठेकेदारांचा आणि माफिया राज्य आपल्या तालुक्यात निर्माण झालेलं आहे त्याचा तुम्हाला लोकशाही पद्धतीने बंदोबस्त केला पाहिजे. आणि येत्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, त्याचं माध्यम तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही त्याचा हात वर करून सांगितलं, हे ठेकेदारी, हे माफिया राज आणि या तालुक्यामध्ये ही अराजकता माजवणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्यांचा आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे बंदोबस्त करा. पुन्हा एकदा मला हात वर करून सांगा, तुम्ही बंदोबस्त करणार आहात, तर दोन्ही हात वर करून सांगा, हे तुम्हाला उद्या करून दाखवायचं. म्हणजे मग या तालुक्यामध्ये एक नवं परिवर्तन विकासाच्या दृष्टीने आपण आता सुरुवात केलेली आहे, त्याला आपलं पाठबळ द्या अशी आपल्या प्रकारची विनंती करतो. मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.